गंगापूर लातूर येथील एक घटना समोर आली आहे. चक्क उपोषणकर्त्याला पोलिसांचा बळाचा वापर. सध्याला सोशल मीडियावर प्रचंड व्हिडिओ व्हायरल झाल्याने महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. एवढा फौजफाटा पोलिस नेमकी कशासाठी घेऊन आले हे अजून कळालेलं नाही. मात्र हा उपोषणकर्ता आणि गाव एकत्रित आल्याने महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे.
Photographer, photographer, photographer.
काय घडलं उपोषणकर्त्यावर?
राजीनामा द्यायचा त्याला द्यायला लावलो तुम्ही. हा? द्यायचे त्याला द्यायला लावलो ना.
अरे मी काय बोललो?
शेतात बोलवली बोलायची. डबल इलेक्शन, डबल इलेक्शन करू करू राजीनामा द्यायचे त्याला द्यायला लावलो. जे सुरळीत काम करतात त्याला तुम्ही राजीनामा द्यायला लावलो.
काय धरताय?
मी कुणाला बोलावं? मी ग्रामपंचायतला बोलावं. राग यायची काय गरज आहे? कशाला झक मारा ग्रामपंचायत? तुम्ही सरपंच ठेवू नका गावात.
तुमचे काम विचारायला आलतो त्यावेळेस तुम्ही
अहो, ह्याला काय होऊ द्या हो, मग दाखवतो तुम्ही. सरपंच असले म्हणजे
माझ्यावर गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देतात.
त्याला सोडल्यावर वाचत.
बोला.
ग्रामपंचायतला म्हणलो, तुम्हाला म्हणलो का? ग्रामपंचायतला म्हणलो आम्ही. आमचं दळाले आम्ही बोलायला. हा. आमचं दळाले आम्ही बोलायला. आमचं दळाले म्हणून आम्ही बोलायला. हा. मला गरज नाही ना. तुम्हाला कशाला दिलाय निवडून?
ग्रामपंचायतचे सरपंच जबाबदार असतील. त्याला जर काय झालं, बिभीषण पाटील जबाबदार.
काय मला खाणार आहे?
Photographer, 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 photographer पडला फोटोग्राफर.
शेतात बोलवणी बोलायचं नाही.
राजीनामा द्यायचा त्याला द्यायला लावलो तुम्ही. हा? द्यायचे त्याला द्यायला लावलो ना.
अरे मी काय बोललो? शेतात बोलवली बोलायची.
डबल इलेक्शन, डबल इलेक्शन करू राजीनामा द्यायचे त्याला द्यायला लावले. जे सुरळीत काम करत होते का त्याला तुम्ही राजीनामा द्यायला लावले.
काय धरताय?
मी कुणाला बोलावं? मी ग्रामपंचायतला बोलावं. राग यायची काय गरज आहे? कशाला झक मारा ग्रामपंचायत? तुम्ही सरपंच ठेवू नका गावात.
तुम्हाला माहित नाही का कशासाठी धरलो? तुम्हाला माहित नाही का? माहित नाही तुम्हाला कशासाठी धरलो? माहित नाही कशासाठी धरलो माझं कॉलर तुम्ही? तुमचे काम विचारायला आलतो त्यावेळेस तुम्ही माझं कॉलर धरलो.
अहो ह्याला काय होऊ द्या हो, मग दाखवतो मी. बरोबर आहे हो, त्याची मागणी बरोबर आहे, आम्ही त्याची मागणी बरोबर आहे.
माझं काम काय केलं?
सरपंच असले म्हणजे सरपंच असले
माझ्यावर गुन्हे किती गुन्हे आले तुमच्याकडे?
तुम्हाला म्हणाय नाही,
कोण कोण करणार आहे माझ्यावर? या घेऊन येतो.
मी त्याला सोडल्यावर वाचत
मला
तुम्ही म्हणलं नाही.
घेऊन चल दवाखान्यात, दवाखान्यात जा, दवाखान्यात घेऊन चल.
तुम्हाला चांगलं वाटलं का? तुम्हाला वाटलं का चांगलं?
माझा ऐका तुम्ही.
मला
तिथपर्यंत घ्या.
मला कुठं जायचं नाही.
तू घे म्हणलं ना.
काय गरज आहे? काय गरज आहे मला मारायचं? अरे मोडद्याला औषध उपचार करून काय करणार? मोडद्याला औषध उपचार करून काय करणार? जिवंत माणसाला करा ना. नाही, नाही, नाही. मला इथून
प्रशांत, आमचं ऐकून ते पत्ते हे सुद्धा ऐक त्या मुलीचं.
अरे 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 मला कोणाचं ऐकायचं नाही. ते बोलवा इथं, त्यांना इथं बोलवा, त्यांना इथं बोलवा.
हे रे,
त्यांना इथं बोलवा. उपचार इथं करायला, उपचार इथं करायला माझ्यावर दादागिरी, जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न
थोडं बाजूला
माझ्यावर जोर जबरदस्ती
सरका, थोडं बाजूला सरका.
करू नका.
प्लीज सरका बाजूला सरका.
माझ्यावर जोर राहू द्या, मला काय वाटतंय, मला चिकनातच मरायचं, मला चिकनातच मरायचं, मला चिकनातच मरायचं.
मोबाईल बंद करा रे. मोबाईल बंद करा लवकर.
फोन सुद्धा ऐकले नाही इतके दिवस.
काय केलं इतके दिवस? काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही?
एवढं आले तर मागे मागे सगळेच.
साहेब, लांब लांब लांब, बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं
एवढी गावातल्या लोकांना एकटा माणूस ऐकत नव्हतं, एवढ्यापर्यंत येऊ दिले.
बोलायचं नाही.
नाही. मला कळतंय, मला कळतंय, मला कळतंय साहेब, साहेब, मला कळतंय.
म्हणजे त्याला जित्त घालायचं होतं का तिथं? हा, मेलेलं मुडदं लवकर कोण नाही.
आम्ही हात जोडतो. नका नका नका, आम्ही हात जोडतो.
अहो, आम्ही तेच सांगतो, उपचार नाही घेऊन जातोय
मला
तुमच्या पाया पडते हो पप्पा तुला.
आई
उपोषण चालू आहे का? मला प्रशासन
ए उपोषण चालू आहे का?
मला प्रशासनाच्या कुठल्याही माणसाचा दबाव दबाव नाही, विनंती, मला बोलू नका.
ए प्रशांत,
त्या पवारनं मला का पवारनं एवढं म्हणायची काय आम्ही आहोत की.
ए बाबा, आमचं नको ऐकू, तुझ्या मुलीचं ऐक, मुलीचं ऐक.
पवारनं एवढं आम्ही आहोत की, आम्ही नव्हता सुंदर साहेब नाहीत, आम्ही नव्हता. पवारनं एवढं त्वरित म्हणायची काय गरज? त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
आम्ही आहोत.
काय म्हणते पवार, माझ्यावर गुन्हे दाखल करा. कर म्हणावं
मोकळं करा जेवढं आपण जास्त.
सीआयच्या काय शेत खाली कर म्हणा, शेत खाली कर म्हणा.
थांबा जरा. थांबा जरा, शांत घ्या. जरा घ्या.
पवारला आजच्या आज, आजच्या आज ग्रामीण पोलीस स्टेशनचा राजीनामा द्यायला सांगा लगेच.
देते, देते, देते.
त्या एसपी साहेब, तुमच्या एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, बोलवा, एसपी ला बोलवा,
जरा शांत बसा. हा, पप्पा बोलवते. शांत शांत बसा, शांत बसा,
शांत बस, पहिले सगळं होईल,
एसपी ला बोलवा, तुमच्या
शांत बसा, थोडं
सगळं होईल, शांत बस.
एसपी ला बोलवा, एसपी ला बोलवा,
शांत बसा, बोलवते की थोडं शांत बसा पप्पा.
एसपी ला बोलवा, बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, सीओ ला बोलवा, बोलवा.
बोलवते बोलवत बोलवते, बोलवतात म्हणलं की सगळ्यांना बोलवतात. शांत शांत बसा, शांत बसा, शांत पप्पा, पप्पा शांत बसा,
काही शांत बसायची गरज नाही, काहीच बसायची गरज नाही. मला काहीच बसायचं का?
सरळ बसा, सरळ बसा.
मला बसायचं नाही, थोडा मला बसायचं नाही.
थोडं सोडा, थोडं सरका बाजूला, त्याला वारं लागू द्यावं लागते, त्याच्या तोंडाला कोरड पडले. आपण पाणी भाकर खाऊन
आधी राजीनामे घेऊन माझ्या पैसे द्या, राजीनामे घेऊन या म्हणा. माझ्यावर गुन्हे दाखल करणारे पवार, त्याला गुन्हे दाखल कर म्हणा, कर म्हणा, त्याला गुन्हे दाखल
करते गुन्हा दाखल.
पवारला गुन्हा दाखल कर.
मी करते.
नसेल तर आत्ताची आत्ता राजीनामा द्यायला सांगा त्या पवारला, आत्ताची आत्ता द्यायला सांगा.
तू शांत बस, सगळं होईल.
अरे वा प्रशांत, आपल्या जे
ए शांत बस.
पवारला राजीनामा द्या म्हणा.
मागण्या आहेत ऐका, मागण्या जे आहेत रीतशीर बीडीओ साहेब आले, यांना व्यवस्थित काय आहे ते सांगा.
काय केले तुम्ही चर्चा आतापर्यंत?
यांच्यासोबत जी काय मागणी आहेत आपल्या,
तुम्ही काय केले? तुकाराम भालके साहेबाला विचारा काय केले. तुकाराम भालके साहेबाला विचारा काय प्रकरण चालू आहे. तुकाराम भालके नाही नाही, इथं बसून साहेब, साहेब नका नका नका, इथंच इथंच. माझं गाव कुठे बी आहे, माझं गाव कुठे बी आहे, मी कुठे बसू शकतो, मी इथंच नाही,
बोलू दे सर, बोला.
तर बोल दे, बोल दे, बोल दे.
इथंच इथंच काय ते आता निर्णय इथंच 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 निर्णय लावा. आणि माझ्यावर गुन्हे दाखल बी इथंच करा, करा गुन्हे दाखल. का का माझा अधिकार मागला लावून म्हणून माझ्यावर गुन्हे दाखल करता? अरे चोरावर करा की, ह्या चोरावर करा, ग्रामपंचायतवाच्या त्या उपसरपंचावर करा, सदस्यावर करा, त्या कानाड्यावर करा की जाऊन त्याला काय घोळ केलाय मी सांगतो की. सबूत देऊ लागलोय की मी तुम्हाला, सबूत देऊ लागलोय, सबूत दिलो, सबूत दिलेत का नाही? काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही?
आपण एकेका मुद्द्यावर चर्चा करू म्हणतोय का नाही?
कोर्टात प्रकरण. मॅडमनं काय म्हणल्या? एसडीओ मॅडमनं काय म्हणल्या? हा, एसडीओ मॅडमनं काय म्हणल्या?
त्यांनी आदेश दिल्यानंतर त्याची वसुली होईल म्हणल्या की नाही आपण?
एसडीओ मॅडमचा निकाल येऊ शकतोय कोर्टातून, मग तुम्ही का देऊ शकत नाहीत? हा, विचारा काय दिलाय,
काय दिलाय कोर्टातून निकाल?
नाही नाही, दिला
विचारा.
नाही दिलेला
सुनावणीमध्ये काय झालं?
सुनावणी झाली,
सुनावणीमध्ये काय झालं विचारा, काय झालं?
निकाल झालाय का?
सुनावणी घेतली, निकाल सुनावणी झाली.
एक मिनिट थांबा, काय झालं नाही सुनावणीमध्ये?
त्यांनी काय सांगितलं, ते जे फेर झालेला आहे ते फेरच्या विरोधात तुम्ही अपील दाखल करा. अपील दाखल केल्याच्या नंतर आम्ही ते फेर रद्द करण्यासाठी तुम्हाला निकाल देऊ.
हा, तुम्ही तीच करा हो सगळ्याच, तुम्ही करा की एकाच होतंय. बालाजी जाधव म्हणून माणूस आहे गावात, त्या माणसाचा लाखो रुपये टॅक्स कमी होतंय, मग माझा का होत नाही? माझा का होत नाही?
ते रजिस्ट्रीचा विषय का तो
ते जे हा
हा,
टॅरिफ का?
ते आपण ती माहिती घेऊन ते जे जेवढा ते टॅक्स बुडालेला आहे समजा तेवढा वसूल करू.
खुल्या जागेवरती रजिस्ट्री करून घेते का? बांधकामची जागा खुली रजिस्ट्री करून घेते? हा, का तुम सरकार तुमच्या बापाच्या घरचं आहे?
तर मी तुम्हाला सांगितलं की त्यांना नोटीस द्या, सगळं करा, वसूल जे राहिलेलं आहे ते वसूल करा. आपल्या एसडीओ मॅडमचा निर्णय त्याच प्रकरणात चालू आहे ना.
मला आज गंगापूर मधले जेवढे बी घर आहेत, ज्यांचे घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी, वीज बिल, लाईट बिल, तुम्ही काय कर अजून लय काय लावतो आमच्या डोक्यावर केस नाहीत. तुम्ही एवढे आमच्यावर कर लावतो का नाही? झिरो झाले पाहिजेत सगळ्याचेच, एका कडकून झिरो झाले पाहिजेत. झिरोच नाही, -0 झालं पाहिजे, कळलं का? सगळ्याचे झिरो करा, इथून नव्यानं चालू करा. माफ करून टाका सगळ्याला, त्याची माफ होते, आमची का नाही होत? हा, आमची बी करा, त्या माणसाची का माफ होते मग?
बोलतो थांबा जरा.
मग आमची करा.
त्यांची माफ केलेली नाहीये.
हा, बोलतो तुम्हाला.
मग काय केली? काय केली?
ऐका, ऐकून ऐकून घ्या. त्यांची काय, अहो ऐकून तरी घ्या.
माफ नाही तर काय केली?
हो, बोलतो इथं गंगा.
ऐकून घेणार आहे का? ऐकून घ्या, ऐकून घेणार आहे, ऐकून घेणार आहे का?
मग तशीच करा, तशीच करा, नाही ऐकायचं मला, तशीच करा, तशीच करा म्हणालो मी.
मग ऐकणार नाही म्हणजे मी काय सांगणार आहे तुम्हाला? ऐकून घेतलं लागेल तर पुढचा विषय चर्चा होईल की नाही आपली?
ऐकून तर घ्या प्रशांतराव, ऐकून घ्या फक्त साहेब काय म्हणाले ते.
ऐकून घेणार आहे का? त्यांचं काय झालं होतं की बुवा तुमच्या त्यांच्या रिकामी जागेची रजिस्ट्री झाली आणि बांधकाम होतं असंच आहे ना. मग आता आपल्याकडून व्हॅल्युएशन नाही होत, व्हॅल्युएशन आणि रजिस्ट्री होते रजिस्ट्रार ऑफिसला, तिथून झाली, तिथून नोंद झाली. मान्य आहे ते चुकीचं झालं असेल, ते जे आहे त्याप्रमाणे व्हायला पाहिजे होती.
असल का झालंय?
ऐका ऐका, मी 100% प्रत्येक गोष्ट नाही सांगू शकत जोपर्यंत मी सगळं बघत नाही.
असल का झालं?
मी त्यांना तेच सांगितलं की नोटीस द्या की बुवा तुमची रजिस्ट्री.
पांचाळ पेपर कुठे आहेत? पेपर कुठे आहेत आपले? पेपर पेपर मी सांगतो चुकी झाले काय झाले.
पण मी तुमच्या अगोदर मी ग्रामसेवकांना सांगितले काय करायचं ते. त्यात नोटीस द्यायची, वर जी शिल्लक राहिलेली आहे वसुली ती वसुली करायची. एसडीओ मॅडम तिकडून मुद्रांक शुल्कची वसुली करतील, आपण घरपट्टीची काय असेल त्याप्रमाणे वसुली करायची. दोन्ही झालेलं आहे. मॅडमचा निर्णय आला की दोन्ही गोष्टी होणार आहेत.
नाही, निर्णय नाही पाहिजे मला, वसूल आपलं सगळं माफ पाहिजे मला आता गावातलं, मला सगळ्याच गावातल्याच माफ पाहिजे.
थोडं ऐकू यायले थांबा, इकडून वारे.
वरी झोपडपट्टीवरच्या लोकांना सगळ्याला आट द्या, कायमस्वरूपी आट द्या.
सरका मागे बाबा, बाबा सरका मागे.
त्याच्या आधी मी जागा होत आहे, त्याच्या बापाच्या घरचा आहे, त्याच्या बापाच्या घरचा आहे का?
पडलं तर पुन्हा प्रॉब्लेम येते आपल्याला, हाडं जुडत नाहीत. जुडतेत का?
का रद्द तुम्ही केलाच कशासाठी? रद्द करण्यासाठी?
ज्याने केलं
मी बोललो नसतो तर तुम्ही रद्द केला असता. मी जर चाललो असतो.